नमस्ते, मी प्रगती प्रेमनाथ माने. धड्याचे नाव चौथा. धडा चौथा, चतुर हिराबाई. पहाट झाली. माणिक झोपेतून उठला. बाहेर पाहिले, दोन बैलापैकी एकच बैल दिसले. माणिकने बायकोला हाक मारली. दोघेही बैलाचा शोध घेऊ लागले, पण बैल नाही सापडला. दुसरा बैल चोरीला गेला होता. माणिक व माणिकची बायको हिराबाई बैल घेऊन बैल बाजारात गेले. अचानक हिराबाई ओरडली, "अहो, हा पहा आपला बैल." चोर चोर घाबरला. आवाज ऐकून चोर घाबरला. तसे न दाखवता चोर म्हणाला, "हा बैल माझाच आहे." दोघेही भांडू लागले. हिराबाई चतुर होती. तिने बैलाचा डोळा हाताने बंद केला. चोराला विचारले, "बैलाचा कोणता डोळा अधू आहे ते सांग. बरोबर सांगितले तर बैल तुझा." चोराने अदुगर उजवा मग डावा असे सांगितले. म हिराबाईने हात बाजूला केला. बैलाचा कोणताही डोळा अधू नाही असे दिसले. लोकांनी चोराला पकडले. पोलीस आले. चोराला घेऊन गेले. माणिक व माणिकची बायको हिराबाई बैल घेऊन आनंदात घरी गेले.
छान छान, व्हेरी गुड.